नाही, आपण संतांचे विचार घेत नाहीत. आता ही हलकट मालिका पाहण्यापेक्षा बरं का, ही जी मालिका येतात का नाही घाण, तुम्ही म्हणता घाण कसं काय म्हणले, इतक्या वाईट मालिका आहेत ते पाहण्यापेक्षा छत्रपती शिवाजी महाराजांची मालिका पाहावं, शंभूराजाचं चरित्र पाहावं. आता मालिका चालू आहे त्याची चित्रमंदिरला, काय गोड आहे, त्याच्यातला रस घ्यावा. स्वयंपाक करीत करीत मालिका बघितली ना आणि त्याच्यातला जर तो आनंद घेतला ना, दिवसभर कसं वागायचे हे मालिकेतून कळतं. नका ग्रंथ वाचू, पण मोठ्याचं चरित्र जीवनात रुजलं की जीवनाची वाटचाल बदलते. सगळे यशोदेला माहिती, सगळ्या यशोदा सगळ्या महिलांना माहिती यशोदा, पण सगळ्याला धाराऊ माहित नाही. यशोदेनं कृष्णाला दूध पाजलं माहिती, पण धाराऊनं शंभूराजाला दूध पाजलं ही कुणाला माहिती आहे का? मग धाराऊमुळे शंभूराजे घडले. साठ किलोची तलवार उचलणारा ताकद कुणामुळे? धाराऊमुळे. मग कधीतरी ही स्त्री जाणायची की दुसऱ्यासाठी दुसऱ्याच्या मुलाला दूध द्यायचे, पाजायचे, काय डोकं आहे का महाराज. म्हणून जगामध्ये स्त्रीचं अंतकरण सगळ्याला मिळत नाही महाराज. आता पुरुष किती पुरुष संस्कृती आहे, पण स्त्रियांमध्ये जी ताकद आहे ती पुरुषात नाहीये. आणि स्त्रियांमध्ये जी जिव्हाळा आहे, प्रेम आहे, फक्त तुमच्याकडे धाडशीपणाही लई खास आहे. आणि सगळ्यात महत्वाचं काम माणसाला स्त्रीचं अंतकरण कधी कळतं माहिती का? आईचं अंतकरण कधी कळतं? आई गेल्यावर कळतं, वडील गेल्यावर कळतात, पत्नी गेल्यावर कळती, बहीण सुद्धा गेल्यावर कळती. आता आम्ही काल पाहिलं, आजही पाहिलं, सकाळी हंगेवाडला थांबलो होतो मी, भावासाठी टपक्या डोळ्यात पाणी आलं बहिणीच्या, एकाएकीच रडली हो. वय साठ पासष्ट वर्ष वय बहिणीचं, आणि फक्त भावाचं नाव काढलं श्राद्ध आहे पाच तारखेला, रडली हो बहीण, लगेच डोळ्यात पाणी. त्या क्षणी काचाचं भांड पडलं आणि फुटलं नाही असं होणार. तसंच आहे नात्यातला माणसाचा संगत सुटली किंवा नात्यातला माणूस गेलं, एकाएकी काचाच्या भांड्यासारखं टपक्यात डोळ्यात पाणी आलं पाहिजे, ते प्रेम आहे. विनायक मेटे मारले, मेटे साहेबांना जावं लागलं, पण आईच्या अंतकरणामध्ये जी कालवा कालव झाली ती कशी आहे? एखादा पुढारी रडन, एखादा कार्यकर्ता रडन, पण आई रडणं सगळ्यात वेगळं आहे. सगळे स्वार्थासाठी रडतील, आईला काही स्वार्थ नाही. माझं लेकरू माझ्या डोळ्यात देखत जायला नाही लागत. आणि सगळ्या महिलांना सांगतो, आई सुद्धा मुलीच्या डोळे देखत जर गेली ना, मुलीचं माहेर नाही राहत. आणि पुन्हा पुन्हा मुलीला बाकी काही जरी दिलं, सगळ्या चुलत्या जरी म्हणल्या ना मी तुझी आई आहे, नाही नाही, आईची सर चुलतीला येणार नाही. मोठी भाऊजाई म्हणली मी तुमची आई आहे, नाही. एकदा आई गेली स्वामी, तिने जगाचा आई बिना, आईचा अजून एक सहज सांगतो, किती उशीर आहे उद्या कोणती मुलगी हो आईच्या घरी येऊन चालली आणि रिकामी पिशवी नेली.
कधी बघा बरं तुम्ही, निदान कौट का होईना, काही नसेल तरी जी शेतात पिकतंय ती मुलीला देणार नाही अशी आई आहे का? आणि सगळ्या महिलांना सांगतो, आई झाल्यावर कळत. ते मुलाची आई असन मुलीची असन फरक आहे बरं का. जिला मुलाची आई तिला थोडं जिव्हाळा कमी असन, तिला मुलगी नाही ना. पण जिथं मुलगीच आहे, आता ही पळून जातात नाही हे मुली, हे नाही का, ही आमच्याकडे एक मुलगी पळून गेली बिचारी, तिला लग्न केलंय. आणि आम्ही ज्यांच्या घरी गेलो त्या मुलीला भेटायला, तिला मुलगी नाही आहे पोटात, दोन तीन पोरच आहे तिला, तिच्यामुळे तिला जिव्हाळा नाही ना. पण मी एवढंच सांगितलं, म्हणलं त्या पोरीला गेली तिला पहिली तुला पोरगी होणार आणि तुझ्या डोळे देखत तुझी पोरगी पळून जाणार, मग तुला कळणार आईला काय त्रास झालाय. यांना कशा मुंग्या आल्या तिकडे. आता पोरायचे लग्न करणं सोपं राहिलं नाही, पोरायला पळवूनच आणावं लागायला. आणि मी सांगू नये तुम्हाला, आता आयांना सांगत, किती तुमचे लाख काम असू द्या, गणागोतातला कार्यक्रम असू द्या, नाथ्यातला असू द्या, तुमच्याशिवाय तो कार्यक्रम होणार नाही हे सगळं सत्य असू द्या, पण तुम्हाला मुलीची आई झाल्यावर मुलगी सोडून राहता येत? एकदा मुलगी मोठी झाली ना, आईनं बाकीचं सगळं सोडून देऊन कुणाचं रक्षण करावं? नाही तर आया काय म्हणते म्हणते <laughs> तिची ती अभ्यास करी ती खोलीत, तिला डिस्टर्ब करू नका. आई आहे ती. आणि आई कशी असती याला सुंदर उदाहरण. आई आई कशी असते एका वाक्यात आहे. जगात दोनच बहिणी झाल्या, एक शंभूराजाची बहीण रानूबाई आणि एक ज्ञानोबाराईची बहीण मुक्ताबाई. अशा दोन बहिणी झाल्या. आई नंतर भावांचा सांभाळ करणारी मुक्ताई आहे, आणि आई गेल्याच्या नंतर शंभूराजाला सांभाळण्यासाठी दिलेर खानाच्या छावणीत जाऊन सरदाराचं रूप घेऊन तलवार घेऊन भावाच्या पाठीमागे उभा राहणारी कोण आहे? मन बहीण रानू अक्कासारखी असावी. आणि तुम्हाला सगळ्या बहिणींना सांगतो, हे उगाच उगाच लोकांना देखावा करीत आहे. आता काल नागपंचमी होती, पण सगळ्या बाया <laughs> दुधाची वाटी आणि वारुळ, बया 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 नुसत्या दूध होते वतायचे. गाईनं दूध वताय दिले का असं चिखलामध्ये? सगळ्याचा चिखल झाला. एक तर सापालाही मिळालं नाही, फक्त वरून वतलं. बरं तुम्ही सापाला दूध का म्हणून होती त्या सापाला काय म्हणते त्या दिवशी? आ भाऊ म्हणते ना. आता काल परवा दिवशी एक उपवास होता बघा, कालच का परवा काय ना, परवा कोणता उपवास होता तो? हरताळ का म्हणते. हा आता खरं सांगा, तुम्ही दूध वतायला गेले आणि माझा साप भाऊ आहे असं म्हणल्यान भावानं जर ठरवलं चला रक्षाबंधन पुढे आताच यावं आणि राखी बांधून घ्यावा, कोणाकोण?
जगल का बहीण? I I I. जर कधी कुठं दुरी जरी दिसली रात्रीचं तर बाई काय म्हणते, साप होता बाई. फक्त प्रेम आहे, पण त्याला प्रेम आहे उत्तर आहे का? असं प्रेम काय कामाचं? स्वार्थी नसावं. सगळ्या हरदे परिवाराला विनंती करीन गावकऱ्यांना, आता ही सुनांना नाही सांगेन, तुम्हाला असा भ्रम झालाय हे माझं घर आहे, ही माझी इस्टेट आहे, हा भ्रम आहे. हे आजीला विचारा, आजी म्हणत होत्या पहिलं तुम्ही आल्या तेव्हा हे हे आमचं आता आहे का तुमचं? हे तुमचंही झालं नाही, मागचेचही होणार नाही आणि पुढचेचही होणार नाही, फक्त निमित्त आहे. राहायचं, आनंद घ्यायचा आणि कीर्ती रूपानं शिल्लक राहाय. उत्तमची उरे कीर्ती
कीर्ती मागे उत्तमाची उरे कीर्ती मागे
कीर्ती मागे, उत्तमची उरे कीर्ती मा
तुका म्हणे एक मरण्याची सरे, हे तुका म्हणे एक मरण्याची सरे,
म्हणे
हे उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे.
कीर्ती मागे, उत्तमची उरे कीर्ती मागे.
कीर्ती मागे.
कोणाचं कोण नाव काढायला मोकळे का? महाराष्ट्रामध्येच हे सगळे महाराज, दुसऱ्या राष्ट्रात नाही. आता बघा सगळे पोर आहेत, हुशार आहेत. हे अलीकडलं काय नाव रे तुझं? हा अश्विन, इकडे बरं, तू हुशार आहे, ये मा ये, तिथंच उभा राह, तिथंच उभा राह. हा <laughs> त्याची जिरली उभा राहायची अगोदरच. <laughs> हे पलीकडलं तुझं नाव काय नाही? चैतन्य, हुशार आहे, ये रे बरं इकडं, ये मा ये. त्याचंही काम तेच झालं, त्यांना माहिती ही अवलाद काहीतरी बोलाय बसली. ती शाळेत मागच्या बाकड्यावरले दिसते, ते पुढच्या वरले नाहीये. हा पोर महाराज पुढच्याच बाकड्यावर असावा, कारण तो कमी हुशार असावं, पण त्याला अनुभवाचं ज्ञान महत्वाचं आहे. अनुभव नसेल तर अनुभव आले अंगा आणि ते या जगा देत असे. अनुभवच नसेल तर काय करायचं? उगं उपकारापुरतं दुसऱ्याच्या आधारावर जगण्यात मजा नाही. काही माणसं आयुष्यभर दुसऱ्याच्या आधारावर, काही बऱ्याच सुना असे आहेत काहीच करीत नाही, अख्खं सासूचं वापरीत, आणलेले माहेरातले भांडे बांधून ठेवते. तिला विचारलं ना का <laughs> एकत्र येत ना अजून, मग तिच्या डोक्यात कवा काढायचे माहिती का? वेगळं राहिलं का मग भांडे कामाला येतील ना, पण राहतच नाही, वेगळं राहूच तर ती राहतच नाही. तिला कधी गट अटॅक येईल.
अरे जे भांड आहे ती वापरायसाठी, दोन चार वर्ष वापर टाकून दे, काय आला ठुती पुन्हा. आता शरीरच राहणार नाही, भांड्याचं काय करायचं? काहीचा जीव कशावर माहिती, कशावर बी जीव असावा का? कशावर बी. एखाद्याची शिळी पडली शेतात, काली भवान ती खा लागली दान, चांगलं बोलावं का नाही? हानमीन शे देते लोक. हे बघा जनावर आहे आणि बाळूमामाच्या मेंढ्या आल्या का अख्ख्या शेतातून येऊ द्या. आता मामाच्या मेंढ्या आहेत आणि ह्या काय दुसरे कोण आहे? मामाचे सतरा कळप आहेत महाराष्ट्रात फिरतात, पण कधी मामाच्या कळपाला कोणी अडवीत? मग आमच्या वारकऱ्याचे, आमच्या शेतकऱ्याचे नाही का? अहो शेतकऱ्याचा साधा महाराज काही नाही करायचं, माणसं सर्वा घटी राम. आणि मी कीर्तन सांगितलं ना आज, आज कीर्तनात बदलत जा, आज एवढं ठरवायचं, जास्त काहीच नाही करायचं. दोनच माणसं सेवा करायची जी वयोवृद्ध आहेत त्यांची, बाकी काही नाही करायचं. लय अंगरकीन चतुर्थी ताराबादला पायी गेलं आणि आईचं दर्शन घेतलं, बरोबर आहे. पंढरपूरला पायी गेला आणि रुक्मिणी मातेच्या दर्शनाचं आणि पांडुरंगाच्या दर्शनाला तेरा तास लागले. ती समाधान घरी मिळतंय, त्याला तिथं जाऊन नाही. हा तिथं जाऊनही असं नाही. पुंडलिकासाठी भेटायला आला इथपर्यंत मर्यादित बरोबर आहे, पण पुंडलिकासाठी जो आला तो का आला?
माय बाप केवळ काशी, तेने न जावे तीर्थासी, तेने न जावे तीर्थासी, पुंडलिक काय केले
तीर्थासी
माय बाप केवळ काशी, तेने न जावे
माय
तीर्थासी
तीर्थासी, तेने न जावे तीर्थासी, तेने न जावे तीर्थासी.
अहो ताराबादच्या मंदिरामध्ये किती वर्ष सेवा केली होती ते बाबा, काय नाव त्यांचं? माणिक बाबा. किती वर्ष केली? शेवटी शेवट शेवट कुठं आले? आले का नाही इकडं? बरं इकडं आश्रम तयार झालं. साधूने एका जागेवर जास्त दिवस राहू नाही, साधू चलत राहावा, नदी वाहत राहावी, हा हे नियम आहे. साधून चल आणि कंटिन्युटी महाराज परत परत बदललं पाहिजे. आता एवढं मागचं दिवस आले, दोन वर्ष कशी गेली, आता एवढं श्राद्ध करता आलं असतं होय. गेले वर्षी मी म्हणतो, गेले वर्षी यांचा विधी करत असताना माणसाला तोंडाला काय असते? मांस होते. गेलेच वर्षी, फक्त वर्षाचा बदल आहे. आणि काय गॅरंटी पुढच्या वर्षी काय येईन ती? काही खात्री आहे का? अहो एवढे वर्ष गेले महाराज, तोंडाला मांस बांधायची पाळी आली, आपलाच वास आपण घ्यायचा. मग ते काय नाकानं सोडायचं आणि तोंडानं?
आता जे तोंड नाही धुत त्यांचं किती वाईट असेल. आता तुम्ही म्हणता तू काय एवढा विचार करतो का? एके बाईनं मांस लावला आणि मिसरी लावली, राहुरीला निघाली, कारखान्याच्या फाट्यावर गेली आणि थुकाय गेली. मग थुकताना जरा मांस काढून थुकावा का नाही, अशी जोरात थुकली माऊली. तिचा नवरा म्हणला गाळून थुकती का काय? काय डोकाला ध्यानातच नाही ना. हे आलं ते साहेब सोपं आलंय का हो? पहिलं फक्त हे आजी आजी नऊवारी आणि सहावारी, सहावारी नंतर झाली, पहिलं तर नऊवारच होतं आणि साडी नव्हती, लुगडच असायचं. आमच्याकडे आहे असते बा बागामध्ये आमच्या. त्याला कधी होतं स्कार्फ पहिलं, हे ब्याण्णव त्र्याण्णवला उगच उगच त्या साडीला पोरग झालं मध्ये स्कार्फ दोन हजार एकला, स्कार्फला एक भाऊ झाला दोन हजार आठला, स्टोल ते दोघांचे लग्न दोन हजार बाराला झाले आणि त्यांना लेट एक पोरग झालं, लेट मास. त्याची पाचवी झाली, पाचवीला भरपूर बाया आल्या तोंडाला मास लावून. त्याचा वाढदिवस झाला, लस आली आणि मेलं बुवा ती पोरग. लस नसती आली तर हे मास गेलं असतं आपल्या नशिबाचं, आयुष्यभर बांधायची पाळी आली असती. मग किती उपकार आहेत ज्यानं लस तयार केली घाई घाई, उपकार नाहीत. सगळ्यात महत्वाचे उपकार आहेत. मग आईचे उपकार तर लोकांनी विसरलेच नाही पाहिजे. आता तुम्ही पहा कुणाचे उपकार असो, आता आजी म्हणून बोलवतो सगळ्यांना, आता जेवढ्या मुली आहेत त्यांना, सुना आहेत त्यांना, म्हातारीच्या दागिनेवर सुनांचं लक्ष नसावं. नाही नाही नाही, सुनांनी म्हातारीच्या दागिन्याकडे पाहुणी नाही नाही, ती पाहूच नाही. आता उलट त्या दागिन्यासाठी लोक भांडणं खेळत्या. आमच्याकडे त्या दिवशी सहा तोळे वाटून घेतले, सहा तोळ्यातले तीन तोळे की नेले आणि ती गेली मुंबईला. गेले गेले तिला प्लॅ पॅरालिसिस झाला, अशी वाकडी झाली अशी. ते ब्राह्मण म्हणलं ते दागिने परत नेऊन दिले सरळ होईन भाऊ. तुम्ही तुम्ही कर्म काय करता त्याला किंमत, तुम्ही वर्म सापडीत नाही. उगाच ह्या असल्या गोष्टीवर लय हीच ठेवायचं नाही हो. वस्तूवर सुद्धा लय जीव ठेवू नये. शरीरच माझं नाही, वस्तूचं काय करायचं? प्रेम नाही ठेवायचं. काय माणसं म्हणजे मी मोटरसायकल घेतली, हे हे अजिबात दुसरा माणूस बसू देत नाही, ग बसतो. कायला घेतली मरायला? एकानं पकवाज घेतला मग वाजू द्यावा का नाही? तुम्हाला साई साई निघती म्हणला, ती साई नाही मग ती पकवाज कायला घेतला मराय? मोबाईल घेतलाय दुसऱ्याला लावितच नाही, मला माई मीच लावतोय फक्त. ही साधनं वापरायची. तसं शरीर एक साधनच आहे. नाशिवंत देह जाणार सकळ.
नाशिवंत देह जाणार सकळ.
नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळे.
वा वा. आयुष्य खात काळ सावधान, आयुष्य खात काळ सावधान, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
नाशिवंत देह जाणार सकळे. नाशिवंत देह जाणार सकळे. सकळे.
गुरुजीचा आवाज गोड आहे महाराज. तुम्ही त्यांना घेऊन येतात ना का? त्यांचं कुठं जागा गुतेल तर नाही ना अजून?
कार्यक्रम झाले.
सुंदर आणि सहज म्हणतात, सहज, अजिबात तकलीफ सुद्धा नाही शरीराला. असं काय माणसाचं जीवन असतं महाराज. आवाज उंच, गोड गाणं, कानाला सुद्धा ते आवडतंय. नाही तर काहीच म्हणावं लागते, माईक बंद करून टाका रे. काय उपयोग आहे? किती वर्ष आरडलं तर अजून त्याच्या स्वरात फरक नसेल, काय करायचे? किती वर्ष वारी केली याला किंमत नाही, किती बदल झाला, किती वर्ष शेती केली याला किंमत नाही, शेतीतून काय काढलं याला किंमत आहे, किती वर्ष नोकरी केली याला किंमत नाही, नोकरी करताना इमानदारी किती आहे याला किंमत आहे, प्रॉफिट काय याला किंमत आहे. हो, कधी काळी वयानुसार त्याला सुंदर उदाहरण आहे का, परमार्थ सुद्धा तरुण वयातच करावा का म्हातारपणात? हा नाही, म्हातारपणात. पोरो ए म्हाताऱ्याचं लग्न करते का पोराचं रे? हे जरा मुरेलच माल, हे जरा खराबच माल आहे दोन्ही. त्यांना माहिती, त्यांना कधीतरी पाहिलं असेल मला, ती म्हणते ही पिढा काहीतरी बोलाय बसली. हा दीदी सांगन ती ताईच्या पुढची. काय नाव का तुझं? तू तू मागची. हा हुशार आहे ना? हा शाळा जाते ना माय? पोरी लय हुशार आहेत. काय नाव तुझं? हा तिथं मुकीत दिसतीय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
तुम्ही पाहिलं असेल महाराष्ट्रामध्ये अनेक रत्न जन्माला आले, ते महाराष्ट्राचं वैभव वेगळे. तुमच्या आता नगर जिल्ह्यामध्ये खरं तर एक असं रत्न जन्माला, नगर जिल्ह्यात काहीचा इतिहास माहीत नाही काहीला. महाराज ती अशी स्त्री होती, लहान वय, कमी वय, आणि कमी वयामध्ये क्रांती लय मोठी होती. एक दिवस महादेवाची पूजा करायची आणि पुजाऱ्यानं सांगितलंय स्त्रियांना मध्ये प्रवेश नाहीये. मुलगी होती, लहान होती, ती म्हणली स्त्रीला प्रवेश नाही. महाराज स्त्रीला का नाही प्रवेश? पुजारी इतकं उलटी मेंदूच होतं, तो मला सोमवारी फक्त स्त्रियामध्ये चालत. मग ती मुलगी म्हणली येरी का चालत त्या? पण आज नाही चालत. नाही म्हणले सोमवारी नाही चालत. पण मुलगी लय हुशार होती. मुलगी म्हणली असं आम्ही सगळ्या जणी मिळून मंदिरात जाणारच. पुजारी म्हणला देव कोपल. पुजारी उलट हुशार होते त्या काळातले. देव कोपल. बरं त्या मुलीचा बाप होता पाटील. पाटील म्हणलं सहज पुजाऱ्याला, हाय लेकरायची इच्छा तर जाऊ द्या, पोरी आहेत. ते म्हणलं मग तुमचं तुम्ही बघा, उद्या दुष्काळ जरी पडला तर मायावर येऊ देऊ. असं बोबाटान भीती दाखवायची. घातली या भय नरका जाणे. मुलगी काय म्हणली माहिती, तुमचा देव तुमच्यापाशी, तुम्ही तुमच्या फक्त पुरुषाला दर्शन द्या, आमचा देव नदीच्या कडेला आम्ही उभा करू. अशी पिंड तयार केली आणि नदीच्या कडेला महादेवाचं मंदिर तयार केलं, पिंड तयार करून मातीची, आणि तिथं ती.